नमस्कार. आज आपण e-office प्रणालीमध्ये जे डोंगल असतं आपल्याकडे DSCचं, ती आपल्या e-officeमध्ये कशी कॉन्फिगर करायची आपल्या अकाउंटमध्ये ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इन्स्टॉलेशन करावं लागणार आहे DSC टोकनचं सॉफ्टवेअर आणि digital signer service हे जे काय सपोर्टिंग सॉफ्टवेअर आहे NICचं, ते आपल्याला यासाठी ची गरज भासणार आहे. तर ते इन्स्टॉल कसं करायचं आणि DSC कशी कॉन्फिगर करायची आपल्या अकाउंटमध्ये ते आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण जे काय टोकन म्हणजे DSC आपल्याकडे उपलब्ध असेल, ई मुद्रा किंवा ई प्रॉक्सी किंवा कोणत्याही कंपनीची असेल, ती आपण आपल्या सिस्टमला प्लग करायची. प्लग केल्यानंतर आपल्या सिस्टममध्ये तर this PCला क्लिक करायचं. ज्या कोणत्या कंपनीची DSC असेल ती आपल्याला अशा प्रकारे इथे दिसून येईल, ड्राईव्ह सोडून, जे आपल्या सिस्टमचे ड्राईव्ह आहेत ते सोडून. आता याच्यामध्ये आपल्याला इथे यावरती डबल क्लिक करायचं आहे. असं डबल क्लिक केल्यानंतर एक सेटअप चालू होईल आपल्या सिस्टममध्ये, जो की असेल आपल्या जे काय डोंगल आपण आता प्लग केलेलं आहे आपल्या सिस्टमला त्याचा सेटअप असेल. आता हे proxy key token tool install successfully, म्हणजेच जे DSC आपल्याकडे आपण घेतलेलं आहे त्याचं सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे. याला आपण फिनिशला क्लिक करणार. फिनिशला क्लिक केल्यानंतर आता हे आपलं पहिलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे, जे की DSCचं आहे सॉफ्टवेअर. आता आपल्याला दुसरं पाहिजे NICने बनवलं digital signer service. ठीक आहे. आता बघा इथं एक मेसेज पण आलेला होता की इन्स्टॉलेशन झालेलं आहे म्हणून. आता जे आपण सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेलं आहे DSCचं प्रॉक्सी कीचं, त्याला अपडेट पण आलेला आहे. तर जर आपल्याला अपडेट इन्स्टॉल करायचं असेल तर आपण याला ओके करू शकतो किंवा सध्या कॅन्सल करतो. या केसमध्ये कॅन्सल केलेलं आहे. नंतर सेकंड जे सॉफ्टवेअर आपल्याला लागणार आहे ते digital signer service. ते कसं इन्स्टॉल करायचं त्यासाठी आपण त्याची एक लिंक दिलेली आहे गुगल ड्राईव्हची. ही लिंक आपण ब्राउझरमध्ये कॉपी पेस्ट करून सुद्धा ते ब्राउझर थ्रू डाउनलोड करू शकतो, किंवा ह्याच लिंकचा आपण एक QR code बनवून दिलेला आहे, ज्याला आपण स्कॅन केल्यानंतर आपण ते सॉफ्टवेअर जे असेल ते आपण डाउनलोड करू शकणार. आता डाउनलोड कसं करा ते बघूया आपण. सुरुवातीला मी ही लिंक कॉपी केली आणि इथे नवीन टॅब घेतलाय क्रोममध्ये आणि हा जो ॲड्रेस बार दिलेला आहे ह्या ॲड्रेस बारमध्ये लिंक पेस्ट केली आणि एंटर केलेला आहे. एंटर केल्याच्या नंतर समोर अशा प्रकारचा एक पेज आलेला आहे, ज्यामध्ये digital signer service tool जे आहे त्याची झिप फाईल डाउनलोड करायचं आलेलं आहे, जे की 114 MBचं आहे. हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड एनिवे बटनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्टवेअर आपलं डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. आता हे बघा, डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे सॉफ्टवेअरची. आता माझ्या केसमध्ये मी इकडे हे सॉफ्टवेअर ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेलं आहे, जे की माझ्या सिस्टममध्ये डाउनलोडमध्ये इथे ही झिप मी असं पण डाउनलोड केली आणि ह्या झिपला मी आता एक्स्ट्रॅक्ट सिलेक्ट करेल आणि इथं एक्स्ट्रॅक्ट ऑल हा एक दिलेला आहे बघा, एक्स्ट्रॅक्ट ऑलला क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्टला क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्टला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा एक फोल्डर ओपन होईल, जे काय आपण सॉफ्टवेअर एक्स्ट्रॅक्ट केलं ते, त्याला डबल क्लिक करून ओपन करायचं आहे. याच्यामध्ये दोन आहेत बघा, याच्यामध्ये एक सिस्टम बॅट आहे, चेक करायचं आपल्या सिस्टममध्ये कॉम्पिटेबिलिटी, जावा इन्स्टॉल आहे किंवा नाही, डिजिटल सायनर इन्स्टॉल आहे किंवा नाही, रनिंग आहे किंवा नाही चेक करण्यासाठी. तर आपण सुरुवातीला इन्स्टॉल करणं बघून घेऊया कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं आहे. तर हा जो सेटअप आहे digital signer service, याच्यावर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक सेटअप विजार्ड येईल, त्याला आपल्याला नेक्स्टला क्लिक करायचं आहे. इथे I accept terms and कंडिशनला आपल्याला इथं चेक बॉक्स चेक करायचं आहे, नंतर नेक्स्ट करायचं आहे, परत आणखी एकदा नेक्स्ट करायचं आहे. इथे एक महत्त्वाचं आहे, do you want to install SSL certificate असा आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला ते इन्स्टॉल करावंच लागणार आहे, तेव्हा आपलं जे हे सर्टिफिकेट ते प्रॉपरली रन होईल. त्यासाठी इथे येसला क्लिक करायचं न चुकता आणि मग इन्स्टॉलला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला सेटअप जो असेल डिजिटल सायनर सर्व्हिसचा तो सुरू होईल. थोडा वेळ घेईल सेटअप होताना, थोडं थांबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सेटअप जो आहे हा इन्स्टॉल झालेला आहे. इथं व्ह्यू रीडमी फाईल याचा चेकबॉक्स काढून घ्यायचा आणि मग फिनिशला क्लिक करायचं आहे. फिनिशला क्लिक केल्यानंतर थोडं आणखी एक 10 ते 15 सेकंद थोडं होल्ड करायचं आहे, जोपर्यंत आपल्यासमोर digital signer service running अशा प्रकारचा एक पॉपअप मेसेज येत नाही तोपर्यंत. हे बघा, आता अशा प्रकारे ही सर्व्हिस जी आहे ते आपली कॉन्फिगर झालेली आहे आणि ती आता सध्या रनिंग आहे. जर स्टॉप करायची तर आपण स्टॉपसुद्धा, जेव्हा गरज नसेल तेव्हा आपण स्टॉप करू शकतो. या केसमध्ये आता मला रनिंगच ठेवायची आहे कारण मला ते कॉन्फिगर करून घ्यायचं आहे. तर मी सध्या याला हाईड सर्व्हिसेस म्हणून क्लिक करेल, अशा प्रकारचा पॉपअप निघून जाईल. नंतर आता हा जो फोल्डर आपण ओपन केला होता याला आपण मिनिमाइज करतोय. आता आपण आपलं जे ऑफिसचं लॉग इन आहे तिथे जाऊया आणि त्यामध्ये कशा प्रकारे ते कॉन्फिगर करायचं आहे, ई सायनर सर्व्हिसमध्ये DSC कशी हे करायची, रजिस्टर करायची ते बघूया. त्यासाठी आपल्याला इथे जे आपलं e-office लॉग इन असेल त्याच्यामध्ये इथं खाली बघा हा आयकॉन दिसतोय बघा, टीव्हीवरती पेन दिसतोय, या आयकॉनला क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत, एक DSC registration जे की आपण आता बघणार आहोत, जे की टोकन असतं. टोकन कसं असतं तर त्याला आपण एक प्रकार बघून घेऊ DSC token कसे पोर्ट असतात त्याचे. तर हे अशा प्रकारचे टोकन असतील, ते आपण आता रजिस्टर करणार आहोत. हे DSC रजिस्ट्रेशनमध्ये येईल. आणि सेकंड जो ऑप्शन हा ई साइन रजिस्ट्रेशन, जे की आपण आपलं आधार थ्रू जे आपण साईन करतो ई हस्ताक्षरचा वापर करून, ते याच्यामध्ये होत आहे. पण आपण आज सध्या DSC registration कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये इथे आपण DSC रजिस्ट्रेशनला क्लिक करणार. याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जर आपलं DSC registration असेल तर इथं आपल्याला डिटेल्स दिसणार नाही. आता आपल्याला नव्याने रजिस्टर करून घ्यायची आहे, तर इथं रजिस्टर DSCला आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. रजिस्टर DSCला क्लिक केलं की असा एक प्रकारचा पॉपअप आपल्यासमोर ओपन होईल, बरोबर. त्यानंतर जी काही DSC असेल आपण प्लग केलेली, ती जर का आपल्या नावाची असली तर आपल्याला इथे अशा प्रकारे पॉपअप होऊन जाईल. नंतर इथे आपल्याला चेकबॉक्सला चेक करायचं आहे आणि register DSC याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पॉपअप येईल. DSCचा जो पासवर्ड असेल तो विचारेल आपल्याला. पिन आपण इथे भरायचा आहे आणि ओकेला क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक केल्यानंतर DSC register successfully, अशा प्रकारे आपली DSC ही रजिस्टर झालेली आहे. धन्यवाद.